केलं. आमदार केल्यानंतर माझ्यावरती जबाबदारी पडली की या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतीला जसं पाणी द्यायचं त्याच पद्धतीनं माझ्या तरुणांच्या हाताला काम द्यायचं. तुम्ही गाताच्या वाडीला जाऊन बघा, चार ते नऊ या कालखंडामध्ये नारायण राणे साहेब उद्योगमंत्री झाले, ती जागा ताब्यामध्ये घेतली, सगळ्या जागेचे पैसे तिथल्या शेतकऱ्यांना दिले आणि नऊला आणि चौदाला माझा पराभव झाला. त्या ठिकाणी मुरमाचा खडा सुद्धा पडला नाही. परंतु एकोणीस ते चोवीस या कालखंडामध्ये तिथले रस्ते, गटारी, दिवाबत्ती सगळी कामं पूर्ण केली. दोन पाच एम यूचे ट्रान्सफॉर्मरचं सबस्टेशन त्या ठिकाणी केलं. त्याचबरोबर नगरपालिकेचं जवळपास पंचवीस लाख लिटर पाणी देण्याचा निर्णय घेतला. तर माझ्या नावानं बदनामी चालू केली की शहरात नागरिकांना पाणी मिळत नाही आणि एम I D सीला पाणी द्यायला. परंतु थोडं पाण्याची अडचण तर सातत्यानं कुठं पण असती बांधवणं, परंतु या ठिकाणी उद्योगही उभारले पाहिजे, तरुणांच्या हाताला कामही मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण एम I D सीला पाणी दिलं आणि त्या ठिकाणी पाणी देत असताना आता जाऊन जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी सगळे उद्योग त्या ठिकाणी कारखानदारी या ठिकाणी उभा राहू लागले. त्या ठिकाणी कमीत कमी चार ते पाच हजार तरुणांना रोजगार त्या ठिकाणी मिळणार आहे. कारण त्या ठिकाणी बारा ते पंधरा हजार तरुणांना रोजगार मिळू शकत होता, परंतु अडचण अशी झाली, सहाशे एकरची एम I D C प्रस्तावित होती, <clears throat> परंतु काही शेतकरी बांधवांनी उर्वरित एकशे पस्तीस एकर जमीन ताब्यात घेतल्यानंतर मला सांगितलं की भाऊ आता आम्ही आमच्या जमिनी देऊ इच्छित नाही, त्यामुळं आता जमिनीचं भूसंपादन करू नका, आमचा विरोध आहे त्या ठिकाणी. शेतकऱ्यांच्या भावनाचा विचार करून त्या ठिकाणावरून आपण दुसरी आणि तिसरी एम I D C करण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये आपल्या संतनाथ सहकारी साखर कारखाना जो ह्या महाशयाच्या कर्तृत्वानं तो बंद पडला, माझ्या कामगार बांधवांना उपाशी तपाशी मारलं, त्यांच्या पगारी दहा दहा वर्ष दिले नाहीत बांधवांनो, काय उपासमार झाली त्या कितीतरी दिवस झाले त्यांच्या आणखीन पगारी काय कुणाला मिळाले नाही. परंतु या ठिकाणी तो कारखाना यांनी बंद पाडला, मालक तोड झाली, मालक तोडीचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी दिलेले नाहीत. एक्सपेन्शन केलं त्या कारखान्याचं, तीस कोटी रुपये मिळाले. मग साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे कुठं पैसे गायब झाले ते कळलं नाही. परत कारखाना अडीच हजार मेट्रिक टनाचा करायचा असा निर्णय घेतला आणि त्या कारखान्याला काहीच केलं नाही, उघड डागडुजी केली, पैसे गायब झाले आणि अशा पद्धतीनं तो कारखाना बंद पडला. आणि त्याच कारखान्यावरती आज मी तुम्हाला जबाबदारीनं वैरागकरांना या ठिकाणी सांगू इच्छितो मित्रांनो, मी पाठीमागं सुद्धा दोन हजार नऊच्या वेळेस मी सांगितलं होतं की सरकार येतंय, सरकार आल्यानंतर बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. या ठिकाणी एम I D C असेल किंवा उद्योग उभारणं सोपं होतं मित्रांनो. त्यावेळेस ऐकलं नाही, थोड्या काय माझ्या पण अडचणी झालेल्या होत्या, मी आर्थिक ह्याच्यात कमी पडलो मित्रांनो, आणि त्यामुळं त्या ठिकाणी यांनी भडीमार केला, यांच्या सावकारकीचा पैसा बाहेर आला आणि त्या ठिकाणी आपल्याला पराभव पत्करावा लागला. माझी टिंगल टवाळी यांनी केली, नऊला झालं, चौदाला झालं. दुर्दैवानं मी त्यावेळेस सुद्धा बोललो होतो वैरागच्या गांधी पुतळ्याच्या गांधी चौकामध्ये सांगितलं होतं की सरकार येतंय, काळजी करू नका, हा कारखाना आपण कशा पण परिस्थितीमध्ये चालू करू. कुणाला खरं वाटलं कुणाला नाही, परंतु या ठिकाणी आज ही जबाबदारीने या ठिकाणी बोलतो. बोलू का मला सांगा वैरागकर सगळी मंडळी, घेऊ का जबाबदारी? तुम्ही या ठिकाणी विकास काम करणाऱ्याला निवडून आणणार का नाही? तर मी आज जाहीर करतो, तुम्हाला सांगतो, त्यांच्याकडनं पण उद्या सभा वाटतं इथं त्यांची, बांधून घ्या कोण कारखाना चालू करणार आहे. मी तुम्हाला शब्द देतो, या दोनशे त्र्याऐंशी एकर जमीन होती, त्यातली चाळीस एकर जमीन मिरगणे साहेबांकडे ती प्रशासक आल्यानंतर त्यांनी विकली आणि काही कर्ज त्या ठिकाणी कारखान्याचं भरलं. आता फक्त दहा कोटी रुपयाचं कर्ज आहे, जादाचं कर्ज राहिलेलं नाही. मी आज जबाबदारीने बोलतो ते वाक्य नीट ऐका. त्या ठिकाणी दोनशे त्रेचाळीस एकर जमीन आहे, त्या कारखान्याला एवढी जमीन लागणार नाही. <clears throat> त्याच्यातली एक पन्नास साठ एकर जमीन कारखान्याला ठेवू, एकशे ऐंशी एकर जमीन त्या ठिकाणी आणखी कडाची चौकन वगैरे करण्याकरता काय लागली शंभर सव्वाशे एकर जमीन, अशी तीनशे एकर जमीन शेतकऱ्यांची काय आणि कारखान्याची काय, अशी जमीन त्या ठिकाणी एम I D सीला देऊ, सरकारला देऊ. सरकारकडनं एकशे ऐंशी एकरचे शंभर कोटी रुपये त्या ठिकाणी कारखान्याला देण्याची जबाबदारी माझी असेल. त्याचबरोबर सगळे ह्या भागातले जे शेतकरी सभासद आहेत त्यांची एक बैठक घेऊ, त्या बैठकीमध्ये त्यांच्याबरोबर चर्चा करू. थोडे पैसे कमी पडले तर शेअरच्या माध्यमातून पैसे उभा करू. तुम्हाला जर वाटलं, कारण तुम्ही फसलेले आहेत पहिलंच, शेअर्स देऊन कसे बुडल्यात अठरा हजार शेतकऱ्यांचे शेअर्स ते तुम्हाला माहित आहे. त्यामुळे तुमचा विश्वास जर असेल तर तुम्ही शेअर्स द्या. तुम्हाला जर वाटलं हा भाऊ कारखाना सहकाराच्या माध्यमातून आपण चालू करू तर सहकारातून आपण तो चालू करू, काय अडचण असणार नाही. तुम्ही जर म्हणले तुमचे मित्र उद्योगपती आहेत, माझे दोन तीन मित्रांबरोबर तिन्ही मित्रांबरोबर मी चर्चा केली आहे <clears throat> या ठिकाणी या जनतेच्या खातीर, या शेतकऱ्यांच्या खातीर, कारण मगाच मी सांगितलं की एक वर्षानंतर बारा महिने पन्नास पन्नास हजार एकर जमीन बागायत होणार आहे मित्रांनो. <clears throat> पन्नास हजार जमीन बागायत होणार आहे, त्यामुळं आपल्याला कारखान्याची आवश्यकता पडणार आहे. परत ऊस गेला नाही म्हणून कुणाच्या तरी दारात जावं लागणार आहे, त्यामुळं आपण आपली तयारी पण करणं गरजेचं आहे. त्यामुळं त्यामुळं आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो, जबाबदारीनं बोलतो मी, आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ज्या ज्या गोष्टी मी बोललो त्या त्या गोष्टी करून दाखवल्या. आणि ही पण गोष्ट या ठिकाणी एकशे ऐंशी एकरमध्ये एम I D C आणि उर्वरित राहिलेल्या ज्यामध्ये तुमच्या इच्छेनं सहकारामधनं म्हणलं सहकारातनं वीस पंचवीस वर्ष भाडेतत्वावरती म्हणलं भाडेतत्वावरती, परंतु हा संतनाथ सहकारी साखर कारखाना चालू होणार म्हणलं की होणार. बस.
आता काय अडचण आहे मला vairag भागातील जनतेला? आता या ठिकाणी गावगावी जावा, गावागावात विचारा, सांगा की राजूभाऊ राऊतांनी शब्द दिलाय हा कारखाना चालू करायचा. एक जणांनी बंद पाडलेला उमेदवार या ठिकाणी तुमच्या समोर आहे आणि दुसऱ्या उमेदवारांनी जबाबदारी घेतली कारखाना चालू करायची. कोणाला मत द्यायचं हे आता तुम्ही ठरवा. गावागावातनं प्रत्येक लीड मिळाला पाहिजे बांधवांनो, ही जबाबदारी आता तुमची आहे. कारण एम I D C झाल्यानंतर या एम I D C सुद्धा पाच सहा यार के हे त्याला नाही कुठं तर आज या ठिकाणी जवळपास पाच सहा हजार या ठिकाणच्या तरुणांना सुद्धा रोजगार मिळणार आहे.